नाशिक शहर व नाशिक ग्रामीण हद्दीतून तडीपार असलेला गुन्हेगार क्राईम ब्रांच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट 2 पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सम्राट garden, Bhimnagar, gel road, Nashik road येथे सापळा रचून शहर व ग्रामीण हद्दीतून तडीपार असलेला मयूर अनिल जानराव यास ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार सोमनाथ जाधव, प्रवीण वानखेडे आदींनी ही कारवाई पार पाडली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.